जगद्गुरू हायटेक नर्सरी शाखा क्रमांक 2चे भव्य उद्घाटन, वर्धापन दिनानिमित्त भक्तिमय सोहळा. लाखलगाव छत्रपती संभाजीनगर हायवे रोड, चेहेडी शिवरस्ता येथे जगद्गुरू हायटेक नर्सरी शाखा क्रमांक 2चे भव्य उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या उद्घाटनाचे औचित्य साधून महामंडलेश्वर हायटेक नर्सरीचा 9वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी उद्घाटनाचे मानाचे कार्य आई वडील मल्हारी भागुजी मते, श्री महंत 108 स्वामी परमेश्वर गिरी महाराज, हृदयानंद माऊली महाराज तसेच भारतमाता आश्रम महंत श्री 108 स्वामी जनेधरानंद गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते पार पडले. कार्यक्रमानंतर संध्याकाळी 7 वाजता स्वरस्पंदन ऑर्केस्ट्रा प्रस्तुत रोशनजी बागल यांचा भक्तिगीतांचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 2 तास रंगलेल्या या भक्तिमय संगीतामुळे उपस्थितांवर आध्यात्मिक उन्मेषाचे वातावरण निर्माण झाले. उद्घाटन सोहळ्याला मान्यवर नागरिक व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निमंत्रक म्हणून सुनील दिलीप रुमने व सतीश विठोबा रुमने यांनी उपस्थितांचे स्वागत केले. जगद्गुरू हायटेक नर्सरी ही केवळ नाशिकपुरती मर्यादित नसून तिची ओळख जिल्ह्यात तसेच परदेशातही पोहोचली आहे. या नर्सरीतील दर्जेदार व दुर्मिळ रोपे परदेशात निर्यात केली जातात. अनेक बाहेरगावचे लोक विशेषतः येथे येऊन खरेदी करतात. त्यामुळे ही नर्सरी नाशिककरांच्या अभिमानाचा विषय ठरली आहे. या सोहळ्यात नाशिक लोकशाही न्यूजचे संपादक व मालक विश्वास लचके यांचे पूजन करण्यात आले. तसेच नाशिक लोकशाही न्यूजच्या सदस्या प्राची वानखेडे यांना पूजन करून साडी चोळी भेट देण्यात आली.
नमस्कार, माझं नाव सचिन मल्हारी मते. मी आडगावचा राहणारा. तसं पाहिलं तर आज जगद्गुरू नर्सरीचं जे ओपनिंग होतं आहे ते खऱ्या अर्थाने याच्या 12 वर्षापूर्वी याचं काम चालू झालेलं होतं आणि आज त्याची दुसरी शाखा आहे. पहिली शाखा महामंडलेश्वर नर्सरी आहे. त्याच्यानंतर तिच्यामध्ये त्यांनी खूप काही चेंजेस केले आणि चेंजेस करत आज ही नर्सरीचं त्यांनी आज ओपनिंग करतो आहे. आणि हे ओपनिंग करत असताना त्यांनी खूप मोठे चढ उतार बघितलेले आहे. मनुष्याच्या आयुष्यामध्ये जर चढ उतार नसेल तर तो माणूस सक्सेस होऊ शकत नाही. तसं आज त्याच्याबद्दल बोलायचं ठरलं तर त्यांनी खूप मोठे चढ उतार पाहिलेले आहे किंवा काही घटना बघितल्या घडलेल्या आहे त्याच्या आयुष्यात. आज इथपर्यंत पोहोचणं म्हणजे सोपं नाही. जो माणूस त्या खुर्चीवर बसतो, त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्या खुर्ची चारी पावके जे मजबूत करतो तेव्हा तो माणूस सक्सेस ठरतो. आज त्याच्या आयुष्यात ही घटना घडली आहे की त्या खुर्चीवर बसलं, त्या खुर्ची चारी पावलं त्यांनी मजबूत केलेले आहेत. आणि असं करत असताना त्यांनी आज एक अनेक व्यवसाय चालू केला आहे. त्याचा पहिला व्यवसाय त्यांनी नर्सरी केला. त्याच्यानंतर त्याचा भुसर मापाचा पण एक व्यवसाय आहे. त्या व्यवसायामध्ये जेवढे अन्नधान्य आहेत, कडधान्य, तसेच त्याचे भुसार मालाचा पण व्यापार आहेत आणि भुसार मालाचा व्यापारमध्ये सोयाबीन झाली, गहू झाले, मका झाली, हा माल शेतकऱ्यांकडून घेऊन विविध अशा कंपन्या आहेत धुळे ते ज्या आपल्या तेलाच्या फॅक्टरी आहे त्यांना देतो. त्याच्यानंतर जे कोंबड खत बनतं त्या कोंबड खतासाठी मका ही सर्वोत्कृष्ट वापरली जाते. त्या मका पण त्या कोंबड खतांना दिली जाते. गहू हा त्याच्या नाशिकमध्ये 4-5 मिल आहे मोठमोठ्या, त्या मिलला गहू सप्लाय होतो. त्याच्यानंतर असं करत करत आज इथपर्यंत उभं झाला आहे. इथं उभं राहत असताना जी सुरुवात केली ती सुरुवात सांगितले तर खरंच कोणी विश्वास ठेवणार नाही की ही सुरुवात कशी झाली. सुरुवात होत असताना तो अक्षरशः मधल्या काही काळात कर्जबाजारी पण झाला. कर्जबाजारी झाला. कर्जबाजारी होत असताना त्यांनी हळूहळू जी सुरुवात केली, त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे जे लोक होते त्याच्या घरातले, सर्वात जास्त कोणी सहकार्य केलं असेल तर आईवडिलांनी. कारण का आपला मुलगा चुकला हे कळून पण आपल्या मुलाच्या पाठीमागं उभं राहणं म्हणजे ही आईवडिलांची खूप मोठी सपोर्टिंग बात आहे. तर आईवडिलांनी सांगितलं, भाऊ कर्ज झालं आहे तर होऊ दे, काय अडचण नाही, तू काही दारू पित नाही किंवा काही कुठं पार्ट्या बिर्ट्या करत नाही, त्याच्यामुळं तू उभा राहा आणि तुझं काम चालू राहू दे. मग असं करत करत असताना आज तो ही जमीन पण स्वतः खरेदी केलेली आहे आणि खरेदी करून आता इथं नर्सरी पण टाकली आहे. आता तुम्हाला जमिनीचे लँडचे रेट माहीत असेल, हा एवढं स्ट्रक्चर उभं केलं त्याचं पण रेट तुम्हाला आज एकंदरीत माहिती आहे. असं करत असताना आज त्याच्या नर्सरीचं ओपनिंग होतं आहे. सर्वात आनंद जर कोणाला होत असेल तर तो मला होतोय, कारण त्याचा जो चढ उतार आहेत आजपर्यंतचा मी जेवढा माझ्या डोळ्यांनी बघितला आहे तेवढा कुणी बघितला नसेल. म्हणून मला खरं खरं मनापासून आनंद होतोय की आज तो एवढ्या मोठ्या उंचीवर जाऊन बसलेला आहे.
ॲग्री प्रोड्युसर कंपनीच्या शाखा क्रमांक 2च्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या उद्घाटनाच्या निमित्तानं अमोल भाऊ घुगे आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला मी खूप खूप शुभेच्छा देतो. या दुकानाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं परिसरातील शेतकऱ्यांना योग्य दरामध्ये खतं, औषधं आणि बियाणे निश्चितच उपलब्ध होतील. अमोल भाऊंचा जो मातीशी असलेली अमोल भाऊंची मातीशी असलेली जी नाळ आहे त्या नाळेतून अमोल भाऊंनी ही शाखा क्रमांक 2 सुरू केलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा सल्ला ते यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना देत होते, यापुढे ते शेतकऱ्यांना चांगला सल्ला देतील आणि चांगल्या प्रकारची सेवा देतील, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, शेतमाल ॲग्री प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं, परमपूज्य ब्रह्मानंद फाउंडेशनच्या वतीनं आणि माझ्या SB award ग्रुपच्या वतीनं अमोल भाऊंना या शाखा क्रमांक 2च्या उद्घाटनाच्या निमित्ताने खूप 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 शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
नमस्कार, मी विश्राम बाळू जगताप. या ठिकाणी सुनील भाऊ रुमणे माझे बाचे यांचा नर्सरीचा व्यवसाय हा माझ्या मते शून्यातून निर्माण झालेली हा विकास आहे. कारण प्रत्येक अडीअडचणीला, संकटांना सामना करत त्यांनी ही उच्च पातळी गाठलेली आहे. त्यांना भविष्यात हे त्यांच्या ज्या नर्सरीत रोपे तयार होतात छोटे छोटे, तर ते परराज्यात सुद्धा सप्लाय या ठिकाणी, गुजरात अशा या राज्यात सुद्धा सप्लाय होतात आणि आम्हाला असं त्याचा आनंद आहे. पुढील भविष्यात त्यांना त्याचा विकास हो अशीच या ठिकाणी विनंती करतो.